शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला आज Kolhapur महापालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं आदर्श शिक्षकांची नावं जाहीर करण्यात आली. यामध्ये 9 शिक्षकांना आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित केलं जाणार आहे, तर 3 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आदर्श कर्मचारी म्हणून गौरव होईल. दरवर्षी शिक्षक दिनाच्या निमित्तानं Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर होतात. आज प्रशासन अधिकारी RV Kamble यांनी आदर्श शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची घोषणा केली. महापालिका शाळातील 5, खाजगी शाळातील 3 आणि 1 विशेष शिक्षक अशा एकूण 9 जणांचा आदर्श शिक्षक यादीमध्ये समावेश आहे. तर 3 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पुरस्कार जाहीर झालेत. मनीषा पांचाळ, नीता खाडे, संभाजी चौगुले, वैशाली कोळी, वंदना कमले, कैलास भोईटे, शोभा शिंत्रे, सायली शेडगे आणि जितेंद्र मोरे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. तर शिवाजीराव पाटील, शब्बीर नदाफ आणि प्रवीण पिसाळ या 3 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आदर्श कर्मचारी पुरस्कार जाहीर झाला आहे. पुरस्कार आणि सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम लवकरच घेतला जाईल असं RV Kamble यांनी सांगितलं.